बीड जिल्ह्याची जिल्हा संघटक. मी इथं बसले, एका प्रकारे मला फार मोठं दुःख पण होत आहे, कारण की ज्या घरामध्ये मी अगदी पंधरा वर्षापासून काम करते, अगदी शाखा प्रमुखापासून तर उपजिल्हा, उपजिल्हापासून तर जिल्हा संघटक आणि जिल्हा संघटकापासून तर महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा हा प्रवास माझा फार म्हणजे चळवळीचा आहे आणि संघर्षमय माझा हा प्रवास आहे. हा प्रवास करत असताना केवळ आणि केवळ मी प्रस्थापनचा लेकरू नसताना सुद्धा एका तांड्यावरून मी आलेली, एक बंजारा समाजाची मुलगी म्हणून मी आलेली आहे. आणि ज्यावेळेस मी येत असताना या ठिकाणी एक ध्येय होतं की महिलांची कामं केले पाहिजे, महिलांचे प्रश्न सोडवले पाहिजे आणि शाखा प्रमुखापासून ते महिला आयोग सदस्यापर्यंत ज्यावेळेस माझ्याकडं संवैधानिक पद नसताना सुद्धा अनिल दादा या ठिकाणी आहे आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असताना माझे जे वरिष्ठ आहेत, मग विनायक राऊत साहेब असतील किंवा अनेक नेते मंडळी असतील, त्यांना सुद्धा माहिती की संगीता चव्हाणचं काम काय आहे. इथं होतंय कसं, मी आज एकनाथ शिंदे साहेबाकडे येते किंवा आदरणीय नीलमताई गोरे यांच्या नेतृत्वावर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास का करते, त्याचं एक कारण आहे. मी वेळोवेळी पक्षप्रमुखाच्याही कानावर घातलं. ज्यावेळेस विधानसभेची बैठक पक्षप्रमुखांनी लावली होती त्यावेळेस आम्ही विधानसभेचे सगळे सन्माननीय नेते त्या ठिकाणी होतो, कारण की विधानसभेचा प्रश्न मांडत असताना आदरणीय दादा पण त्या ठिकाणी होते, काही प्रमुख पदाधिकारी पण त्या ठिकाणी होते. आणि त्या ठिकाणी मला त्या मॅडमचं नाव घ्यायचं नाही आणि त्यांना नाव घेऊन तर अजिबात माझं मोठं करायची इच्छा नाही, पण आताच माझे सहकारी युवा सेनेचे आमचे बंधू अधिकारी ते म्हटले की अंधार सेना, कारण अंधार सेना म्हणून त्यांना एवढं मोठं करायचं नाही, कारण त्या सुद्धा लायकीच्या त्या नाही. पक्षप्रमुखांना बोलत असताना त्या सर्रास म्हणतात, जी महिला महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची सदस्य आहे, ज्या महिलाचे बीड जिल्ह्यामध्ये पंधराशे बचत गट आहेत, ज्या महिलाची आर्थिक पतपिढी आहे जेणेकरून महिला महिला सक्षम करण्यासाठी त्यांनी निर्माण केली, कुणाचीही साथ न घेता कुणाचाही ध्येय बचत गटाची टीम तयार करून महिला म्हणजे पक्षासाठी ही ताकद निर्माण केली. आणि त्या सांगतात पक्षप्रमुखांना की संगीता चव्हाणचं बीड जिल्ह्यामध्ये काम नाही. बरं ठीक आहे, त्यावेळेस पक्षप्रमुख म्हणले, ते सुद्धा बोलले की तुम्हाला संघटनेची माहिती नसेल, वारंवार आम्हाला शिवसेना शिकवण्याचा प्रयत्न अंधारेताई करतात. मग मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही साहेबांनी साहेबांना सुद्धा बोललो, साहेब आम्हाला बीड जिल्ह्यामध्ये फार त्रास होतोय, ह्या ताई आम्हाला काम करू देत नाही, अनेक चांगली चांगली लोक पक्षातून निघून गेली आहेत, मग साहेब काय करायला केलं पाहिजे आम्ही? त्यांना सुद्धा काय सांगितलं मला माहित नाही, तरी पण त्यानंतर अनेक लोक पक्षातून निघून गेली. आणि इथं आल्याच्या नंतर वारंवार ह्या पदाधिकाऱ्याकडून मागणी करायची, त्या पदाधिकाऱ्याकडून मागणी करायची आणि सांगायचं मला वहिनींचा साहेबांचा फोन आहे, मला उद्धव साहेबांचा फोन आहे, आणि तिकडे जाऊन बोलायचं. म्हणजे पक्ष पदाधिकाऱ्यावर दबाव टाकायचा की माझं किती नातं उद्धव साहेबांशी घट्ट आहे, माझं किती नातं वहिनी साहेबांशी घट्ट आहे, आणि असा दबाव देऊन त्यांना सांगायचं तुमचं पद मी कोणत्याही टायमाला काढू शकते, तुम्ही सगळ्यांनी याद राखा, काम जर नाही केलं उद्याचा सामना तुम्ही वाचायचा. अशा पद्धतीने जर अंधारे मॅडम जर धमक्या देत असतील तर मग पंधरा पंधरा वर्ष काम करणाऱ्या लोकांची काय अवस्था असू शकेल. आणि राहिला विषय, मी वरिष्ठांना पण बोलले की मला कुठेतरी आता मराठवाड्यावर काम करायची संधी आहे, मला मराठवाड्याचा समन्वय व्हायचा आहे. मी माझा ऍक्सेस आता महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने महाराष्ट्र मराठवाड्यात आहे, अनेक जिल्ह्यामध्ये मी चांगल्या पद्धतीने दौरे केलेले आहेत आणि त्याची दखल महाराष्ट्र राज्य महिला आयोगाला पण आहे आणि वरिष्ठ नेत्यांना सुद्धा आहे. मग फक्त अंधारे ताईंनी सांगायचं ना आम्हाला पद द्यायची नाही असा जर प्रकार असेल तर मग आमचं चीज काय होणार आहे, उद्याचं भविष्य आमचं काय असणार आहे? कारण की आमचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत बीड जिल्ह्यामध्ये, असा काही आमचा काही वर्ग आहे, त्या आम्ही जर आम्हालाच न्याय मिळत नसेल तर आम्ही त्या लोकांना काय न्याय देणार? आणि राहिली गोष्ट ह्या शिंदे साहेबाकडे येण्याचं कारण काय आहे? शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून जे त्यांनी क्रांतिकारी निर्णय घेतलेले आहेत, बसेसमध्ये महिलांना अर्धा तिकीट, तुम्हाला माहिती सगळ्यांना आनंद आनंदाचा सिधा, दुसरी गोष्ट वयोश्री योजना असेल, आता लाडकी बहीण अशी योजना असेल, जे एकनाथ शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतले महिलांसाठी ते क्रांतिकारी निर्णय आहेत आणि त्याच्या त्या क्रांतिकारी निर्णयाचं अभिनंदन म्हणून आणि आमच्या महिला भगिनींसाठी एक ताकद म्हणून हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. हे काम करत असताना जी अंधार सेना ज्या जिल्हा प्रमुखावर आपण बघितलं अल्पवयीन मुलींसाठी ते अनेक त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, आजही त्यांची भागीदारी अनेक जिल्ह्यामध्ये आहे आणि फक्त त्या पक्षाचं नाव वापरायचं, तिथल्या प्रमुखांचं नाव वापरायचं आणि आपला धंदा सर्रास चालू करायचा. आणि या ठिकाणी आमच्या ज्या महिला भगिनी आहेत बीड जिल्ह्यातल्या त्यासाठी त्या पक्षामध्ये काम करण्यासाठी तयार नाही. उद्धव साहेबांवर आमची अजिबात नाराजगी नाही, आदित्य साहेबांवरही माझी अजिबात नाराजगी नाही. माझी नाराजगी आहे जिल्ह्यामध्ये काम करत असणाऱ्या, इंटरफेअर करणाऱ्या, ज्या स्वतःला उपनेता म्हणून घेणारी जी महिला आहे ती महिला वारंवार येऊन बीड जिल्हा माझा, मी बीड जिल्ह्याची, मला असं वाटतंय पंधरा वर्षाच्या काळामध्ये मी सुषमा अंधारेला कधी बीड जिल्ह्यात बघितलं नाही किंवा मला त्यांनी एकही सांगावा की कोणत्या महिलेचा प्रश्न घेऊन सुषमा अंधारे लढल्या, कोणता मोर्चा केला, कोणती आंदोलनं केली, हे सुषमा अंधारेंनी पत्रकार परिषद घेऊन सांगावं. मी तरी सांगते की आम्ही किती आंदोलनं केली. बीड जिल्हा साक्षीदार आहे संगीता चव्हाणच्या कामाला. सतत चोवीस घंटे घरावर तुळशीपत्र ठेवायचं, दिवस रात्र महिलांच्या कामासाठी पळायचं, बीड जिल्हा झाला की ह्या जिल्ह्यात जायचं, त्या जिल्ह्यात जायचं, मराठवाडा पिंजून काढायचा. जर ह्याची दखल जर पक्षप्रमुख आणि आमचे नेते जर घेत नसतील तर माझ्यासारख्या कंड्यावरच्या पोरीचं भविष्य काय ह्याचा प्रश्न मला सगळ्यात मोठा वाटला. म्हणून मी जर मीच स्वतःला न्याय देऊ शकत नसेल तर ह्या माझ्या पाठीमागं बसणाऱ्या ज्या महिला पदाधिकारी आहेत त्यांना मी न्याय देऊ शकेल का? मग मला असं वाटलं की जे आदरणीय नीलमताई गोरे आहेत त्यांनी ज्यावेळेस मी महाराष्ट्र राज्य महिलावर आले, उद्धव साहेबाकडे खऱ्या अर्थाने माझ्या कामाची पावती म्हणून उद्धव साहेबांकडे त्यांनी सर्वात प्रथम प्रश्न मांडला की बा तांड्यावरची मुलगी आहे, तांड्या वस्तीमध्ये काम करते, आंदोलन करते, मुंडन आंदोलन केले, ऐतिहासिक मुंडन आंदोलन केलं, बोसरे बेसरम मोर्चे काढले, लोकांना काळं फासले, आजही माझ्यावर पंचवीस पंचवीस केसेस आहेत. आणि तुम्ही उपनेता करता कुणाला? भाषण मागून राशन मागणाऱ्या बाईला. जे बाई पन्नास आणि शंभर रुपयावर भाषण करीत होती त्या बाईला तुम्ही उपनेता देता. एखाद्या तुम्ही आमदारच्या पोरीला तुम्ही सचिव करता. मी असं सांगते की मी ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता त्यावेळेस मी साडेबारा हजार सदस्य नोंदणी केली महिलांची. त्यावेळेस या संगीता चव्हाणकडे गाडी सुद्धा नव्हती. मी माझे काही कार्यकर्ते घेऊन टू व्हीलर घेऊन खेडोपाड्यात फिरले, तांड्या वस्त्यात फिरले. दादा तुम्ही त्यावेळेस होता, तुम्ही सांगा मला महिलांची सदस्य नोंदणी केली की नाही केली. जर संगीता चव्हाण महाराष्ट्रातून साडेबारा हजार सदस्य नोंदणी केली असेल तर मला सुद्धा काहीतरी पावती असायला हवी. तुमचा प्रश्न हाच असेल, ताई तुम्हाला उद्धव साहेबांनी दिल एवढं दिलं, तुम्हाला तांड्यावरच्या मुलीला महाराष्ट्रात जे महिला आयोग दिलं त्याबद्दल मला शंका नाहीये. पण ज्या पदासाठी, ज्या कामासाठी तुम्ही मला निवडलं त्या कामाची दखल आजपर्यंत शिवसेना भवनमध्ये घेतली का? कुणी मला विचारलं का? हा सुद्धा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्ही अहवाल बनवायची, हजारो रुपये त्याच्यामध्ये टाकायचे, तुम्ही अहवालाचा एक पेज सुद्धा बघायचं नाही आणि हा अहवाल एखाद्या रूम मध्ये टाकून द्यायचा. म्हणजे ही जी शोकांतिका आहे, ही खतखत आहे. आम्हाला सत्ता बाळासाहेबांनी ब्रीदवाक्य सांगितलेलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि एकनाथ शिंदे साहेबांची सेना ही ऐंशी टक्के समाजकारण करते आणि वीस टक्के राजकारण करते. गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक हा विचार घेऊन एकनाथ शिंदे साहेबांची सेना आज वाटचाल करत आहे. आज जर खऱ्या अर्थाने बघितलं, जो दुबळा, जो माझा सैनिक आहे ज्याच्यामध्ये ताकद राहिली नाही, त्याचे गमजे उदास झालेले आहेत, त्या गमज्याला रंग रंग द्यायचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेब करतायत. हे मी जवळून पाहिले. मला कुणावर आरोप करायचे नाही. कोणती अंधारेबाई भिंदारेबाई मला काही तिच्याशी घेणं देणं नाही, माझं तिच्याशी काही स्पर्धा नाही आहे. पण त्या अंधारेबाईला इथून पुढे मी एक सांगते, त्यावेळेस मी पक्षप्रमुखासोबत काम करत होते, मला वाटायचं तुम्हाला बोललेलं बरं राहणार नाही, परंतु आता जर तुम्ही शिवसेनेबद्दल, बाळासाहेबांच्या शिवसेनेबद्दल एकही शब्द वाकडा बोललात तर गाठ मात्र तुमच्या आमच्या बीडच्या महिला आघाडीशी असेल. या ठिकाणी बोलत असताना एवढंच मला सांगायचं आहे, एकनाथ शिंदे साहेबांना वारंवार बोलण्याचं काम मी तुम्हाला आजच सांगत आहे की दादा मी आपल्याला सांगितलं, तुम्हाला तुम्ही गेल्याच्या नंतरही दादा मला म्हणले होते की संगीता मी काय तुला चल म्हणणार नाही, तुला जेव्हा वाटेल मी माझ्यावर जे बितलं आहे, मी जे भोगलं आहे तुला आज कळणार नाही, पण ज्यावेळेस मी इथून जाईल आणि ज्यावेळेस तुझ्यावर वेळ येईल तेव्हा तुला कळेल की इथं काय होतंय. दादासारख्या माणसाला या ठिकाणी उठून काढण्याचं काम सुषमा अंधारेंनी केलं. सुषमा अंधारे खऱ्या अर्थाने सुपारीबाज बाई आहे. जिल्हा प्रमुख तीस तीस चाळीस चाळीस लाखाची मागणी करायची, सहा सहा महिन्यामध्ये जिल्हा प्रमुख बदलायचे.
तीन तीन महिन्यामध्ये ह्यांचे पद काढायचे. ह्या मागच्या पाठीमागच्या काळामध्ये आम्ही असा प्रसंग कधी बघितला नाही. एक एक जिल्हा प्रमुखाला पाच पाच वर्ष भेटायची, एका एका जिल्हा जिल्हा प्रमुखाला दहा दहा वर्ष मिळायची. आणि त्या दहा वर्षाच्या काळामध्ये जी संघटनेची विचार आणि ध्येय धोरण आहे शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्याचं काम जिल्हा प्रमुख करायचे. सोबत महिला आघाडींना घ्यायचे, सन्मान द्यायचे. महिला आघाडीने कधी तक्रार अशी कधी कोणत्या आजच्या काळामध्ये केली नाही. परंतु जेव्हापासून या सुषमा अंधारे अंधार घेऊन या पक्षामध्ये आल्या तर मला असं वाटतंय की या पक्षाला वाचवण्याचं काम माननीय उद्धव साहेबांनी केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने मी हे म्हणणं योग्य नाही, परंतु आज मी पहिल्यांदाच व्यक्त केलंय. खऱ्या अर्थाने मला दुःख पण फार मोठं आहे आणि या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाची प्रश्न सोडवण्याची माझ्यापुढे आव्हानं पण आहे. परंतु हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय नीलमताई गोरे उपसभापती आहेत. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचा मी दौरा केला, माझ्याकडे ऍक्सेस मराठवाड्याचा आहे. ज्या ज्या वेळेस मी ह्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये गेले, कलेक्टरशी भेटले, अनेक अनंत पीडित महिलाच्या अडचणी घेतल्या, समस्या घेतल्या. ज्या ज्या वेळेस मला अडी अडचणी आल्या आज तागायतपर्यंत आदरणीय नीलमताई गोरे यांनी माझ्या पाठीशी राहून त्या त्या अडचणी महिलांच्या सोडवल्या. ताईंचा आदर्श घेऊन ताईंनी, तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहे, त्या ठिकाणी ताईंचं काम तुम्हाला माहित आहे. ताई किती चांगल्या पद्धतीने काम करतात, संविधान संविधानिक पद्धतीने काम करतात. ऊसतोड कामगार उठवलेला ताईंनी प्रश्न असेल, अनेक प्रश्न ताईंनी, आणि त्या ताईपासून आम्ही राजकारण शिकलोय. आम्हाला नव्हतं माहिती आयोगाच्या बैठका कशा घेतल्या जायच्या, आम्हाला नव्हतं माहिती शिवसेना कशी म्हणजे प्रोटोकॉल काय. पण आदरणीय ताईंनी आमच्यासारख्या अशा कार्यकर्त्या घडवल्या. त्या ताई गेल्या तरी त्या ताई गेल्या तरी तुमचा आणखीन एक प्रश्न असेल, मग तुम्ही त्याच वेळेला म्हणजे तुमचे प्रश्न विचारायच्या अगोदर ते फोडते मी, त्याच वेळेस तुम्ही मग ताई गेल्या तर तुम्ही का नाही गेल्या. परंतु एक बंजारा समाजाची मुलगी आहे, इमानदारी माझ्या नसात आहे. मी म्हणलं नाही, ताई जरी माझ्या नेते असल्या पण उद्धव साहेब हे माझे दैवत आहेत म्हणून मी या ठिकाणी थांबले. मला वाटतं ज्या अर्थाने उद्धव साहेबांनी एका तांड्यावरच्या मुलीला महिला एक सदस्य पद दिलं तर कुठलं तरी मराठवाड्याचा समन्वयक देतील, एखाद्या जिल्ह्याचं संपर्क प्रमुख देतील. मी वारंवार मागण्या केल्या. आमच्या आदरणीय नेत्या विशाखाताई राऊत यांच्याकडे सुद्धा मी मागणी केली, वारंवार मी चक्रा टाकल्या. परंतु त्यामध्ये ताई म्हटले की संगीता माझ्या हातात काही नाही, सुषमा अंधारे त्या ठिकाणी बार्गिंग करतात, त्यांना साहेबाकडे बोलता येत नाही म्हणून अनेक उपनेत्यांना तुझ्या विरोधात काहीतरी सांगण्याचं काम करतायत. मग हे झाल्याच्या नंतर माझ्यासारख्या गरीब शेतकरी मुलींनी ज्यांनी शेतकऱ्यासाठी मुंडन आंदोलन केलं त्याची राजकीय आत्महत्या आहे की नाही? खऱ्या अर्थाने दुःख ह्याचं वाटतं. उद्धव साहेबांनी या ठिकाणी म्हणावं असं वाटतं, साहेब आता तरी तुम्ही ह्या शिवसेनेला वाचवा, नसता या ठिकाणी फार मोठा अंधार झाल्याशिवाय राहणार नाही. बीड जिल्ह्यामध्ये आता शिल्लक कोणीही राहिलेलं नाही, जे आहेत त्यांच्या पाठीशी खंबीर उभा टाका, एवढी मी या ठिकाणी विनंती या ठिकाणी करणार आहे. आणि आपण जे काही मला प्रश्न विचाराल त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
तुमच्या मनात आजही.